नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक वर्गाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा. मला अभिमान आहे, मी यावर्षी ना दहा लोकांना निगर घट्ट पगार असणाऱ्या चांगल्या चांगल्या लोकांना मी झेडपीच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पाठवलं सांगितलं. त्याचा का अभिमान आहे? शिक्षण झाले विकाऊ की शिकाऊ यामध्ये या टायटलला बघून जे व्हिडिओ बघतायत तर दोन चार ग्रुपवर तुमच्या ज्या काही सोशल मीडियाच्या साईट आहेत त्याच्यावर नक्की शेअर करा, कारण चांगल्या गोष्टी पोहोचल्या पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो किंवा पालक वर्गांनो, एकच सांगतो, मुलगा शाळेत घालणं महत्वाचं नाही, त्या शाळेचं बॅकग्राऊंड पाहणं खूप महत्वाचं आहे. मुलाला फक्त तिथल्या अम्युनिटीच्या जोरावर तुम्ही जर शाळेत घालत असेल तर तुम्ही फसलेला आहात, लक्षात घ्या. पहिला मुद्दा आणि महत्वाचा मुद्दा, पालकाचा इंटरव्ह्यू घेतला जातो, पालकाकडे इकडं बघितलं जातं, पालक सुशिक्षित आहे का बघितलं जातं. अनेक इंटरनॅशनल स्कूल निघालेले आहेत, पण पालक काय बघत नाही, तिथं शिकवणारा शिक्षक वेल क्वालिफाईड आहे का? किती शिक्षक पालकांनी बघितलं रे? तिथं शिकवणारा शिक्षक हा वेल क्वालिफाईड आहे का? तुम्ही लाख लाख रुपये फीस भरता पण त्या गोष्टी तुम्ही जाणून घेत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचं भविष्यामध्ये दहावी झाल्यानंतर किंवा बारावी झाल्यानंतर नीट मराठी पण येत नाही, नीट हिंदी पण येत नाही, नीट इंग्रजी सुद्धा येत नाही. लँग्वेज सर्वात मोठं माध्यम आहे. महाराष्ट्रामध्ये जो गाजतोय मुद्दा त्यावर सुद्धा मी बोलायला तयार आहे मित्रांनो. मुद्दा काय? त्रिभाषी सूत्र, म्हणजे तिन्ही भाषा पहिल्या वर्गापासून शिकवल्या पाहिजेत. ऑलरेडी शिकवल्या जातातच, ऑलरेडी शिकवल्या जातात, पण सक्तीच्या करायच्या नाही. याचं कारण काय? सक्ती करायची नाही. कन्नडामध्ये मराठी शिकवली जाते का? कन्नडामध्ये हिंदी शिकवली जाते का? कन्नड भाषाच शिकवली जाते. किंवा युपी बिहार मध्ये जे काही त्यांची बेसिक लँग्वेज आहे ते शिकवली जाते. तेलुगू तेलुगू राज्यामध्ये तेलुगू शिकवली जाते, ओडिशामध्ये ओडिशी शिकवली जाते. म्हणजे लक्षात घ्या, मराठी महाराष्ट्रामध्ये जागली पाहिजे, ऐकली पाहिजे. भविष्यामध्ये तुमचा मुलगा जर भविष्यामध्ये यदा कदाचित कुठल्या गव्हर्नमेंट जॉबला लागला नाही, त्याला बिझनेस करण्याची पाळी आली, तर महाराष्ट्रामधली त्याला लँग्वेज आली पाहिजे ना रे. त्याला अठ्याहत्तर आणि अठ्ठ्याऐंशी मधला फरक कळला पाहिजे ना, त्याला नोटा मोजता आल्या पाहिजेत ना, नोटावरील संख्या मोजता आल्या पाहिजे, वाचता आलं पाहिजे. या गोष्टी मॅटर करतात मित्रांनो. त्यामुळे मराठी जागलीच पाहिजे. आता इंग्लिश स्कूलचं सगळं गबाडच बाहेर काढतो. इकडे बघा, लक्षात घ्या. दरवर्षी ठरवले, यावर्षी मी दहा लोक इंग्लिश स्कूलचे त्यांना प्रोत्साहन केलं, समुपदेशन केलं, पालकांना सांगितलं. या शहराच्या ठिकाणी मित्रांनो जवळपासच्या जवळपासच्या लोकांना कन्व्हिन्स केलं, अरे तुझा मुलगा या या शाळेत जातो, इंटरनॅशनल स्कूल आहे, उठतो कधी, झोपतो कधी, काय काय ऍक्टिव्हिटी करतो, त्याला काय येतं, तुम्ही चेक केलंय का हो? करायला पाहिजे ना. एक आई आली होती मित्रांनो, जनरल स्टोर्सवर मी पण पेपरचं झेरॉक्स काढत होतो. वयवर्ष मुलाचं साधारण एक एक चार साडेचार वर्षाचा असेल आणि त्यांना प्रोजेक्ट सांगितला होता. कशाचा? जे की ते प्रोजेक्ट पेपरवर प्रोजेक्ट तयार करायचा होता. आईची एवढी तळमळ चालू होती ना, आणि कुठले स्कूल? English school.
चार पाच वर्षाच्या मुलासाठी प्रोजेक्ट म्हणजे त्या मुलाला गुंतवून ठेवायचं, घरच्या पालकांना कामाला लावायचं, यांनी धरलेलं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आम्ही पण शाळा शिकलेले आहेत, तुम्ही पण शिकलेले आहात, व्हिडिओ बघणारे पण शिकलेले आहेत, साक्षर आहेत, निरक्षर आहेत, बरेच लोक आता व्हिडिओ बघत असतील. आता लक्षात घ्या, मुद्दा तो नाहीये, मुद्दा याचा आहे, हे लोक शिक्षक लोक क्वालिफाईड लोक आहेत का हो? अहो अक्षरशः ग्रॅज्युएशन झालेले, बारावी पास, दहावी पास, ज्यांच्याकडे अध्यापन अध्ययन पद्धतीचं नॉलेज नसणारे लोक तुमच्या मुलाला शिकवत आहेत. हे कधी थांबणार आहे आणि कोण थांबवणार आहे? आपण थांबवलं पाहिजे का? आपण विचार केला पाहिजे का या गोष्टीवर? अक्षरशः एकवीस वर्ष वय, एकवीस वर्ष वयाची मुलगी किंवा मुलगा डायरेक्ट एज्युकेशन नसताना, ग्रॅज्युएशन चालू असताना एखाद्या क्लासवर सॉरी एखाद्या इन्स्टिट्यूटला इंटरनॅशनल सीबीएसई शाळेला शिकवतोय. सीबीएसई थोडस मॉडर्न आहे, व्यवस्थित आहे, इंटरनॅशनल स्कूल ब्रँड निर्माण केलेला आहे यांनी, आणि तो ब्रँडचे लक्तरे हे शिक्षक काढत आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. आणि संस्थाचा पगार कमी देतो, अशा लोकांना हायर करतो आणि तुमचा मुलाचं भवितव्य तुम्ही इथे पाहताय, मुलाचं भवितव्य इथं पाहता. आता माझी अकॅडमी पण आहे मित्रांनो, दहावी बारावी नंतर प्रवेश मिळतो अकॅडमीमध्ये आपल्या, पोलीस भरती व इतर सगळ्या सरळ सेवा स्पर्धा परीक्षेमध्ये असे विद्यार्थी माझ्याकडे येतात ज्यांना मराठी वाचता येत नाही खडखड. आणि हे कधी घडले? मागच्या या वीस वर्षात घडले, लक्षात घ्या. मराठी खडखड वाचता येत नाही, अडखळतात. काय करतात? दाम दुप्पट म्हणजे काय विचारणार, निमपट म्हणजे काय विचारणारे विद्यार्थी तयार झाले, लक्षात घ्या. निमपट तुम्हाला कळत असेल, मला कळत. अपूर्णांक म्हणजे काय माहित नाही त्यांना, दशांश पॉइंट कळतो, दशांश कळत नाही. कसली पिढी निर्माण करताय तुम्ही? तुमच्या मुलाच्या नेमकं मुलाच्या दग पायावर तुम्ही स्वतः पालक दगड टाकताय, लक्षात घ्या. म्हणून लँग्वेज महत्वाचे आहे. म्हणून तुमचा मुलगा भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षा देत असेल, भविष्यामध्ये त्याला चांगल्या पद्धतीची नोकरी हवी असेल तर आताच तुम्ही त्या मुलाच्या लँग्वेज स्ट्रॉंग करा. लँग्वेजवर प्रभुत्व असणं गरजेचं आहे, मायबोलीवर प्रभुत्व असणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये तुमचा मुलगा कुठे बिझनेसमन होईल, कुठं कुठली सर्व्हिस देईल, कुठे मार्केटिंग करेल. मार्केटिंग कुणामध्ये करेल? समाजामध्ये जाऊन करेल. आणि समाज काय बोलणार आहे महाराष्ट्रामध्ये? मराठी जागणारा बोलणार आहे पाहिजे. आणि तुम्हाला त्याला पैशाचं बंडल मोजता आलं पाहिजे. अरे मग तुम्ही विचार काय करताय? किती लोकांनी मला शाळेत घालताना, इंग्लिश स्कूलला घालताना किती लोकांनी सांगा, कमेंट करून सांगा की आमचा पोरगा या या शाळेत जातो आणि तिथले सर्व लोक वेल एज्युकेटेड आहेत. आणि हा खराच व्हिडिओ बरं का शेअर करा मित्रांनो, पाया पडतो पण शेअर करा. का तर लोकांना जागवायचंय आपल्याला, लोकांना सुशिक्षित बनवायचंय या गोष्टीमुळे. अरे अडाणी ठीक आहे ना, एखाद्या आई वडिलांना काही कळत नाही, अडाणी आहेत, पैशा पाण्याने दणकट आहेत, त्या लोकांचं ठीक आहे हो. शिक्षित सुद्धा लोक या जाळ्यात फसत आहेत. I T engineer फक्त ते काय करतात, मुलाला बांधून ठेवलं पाहिजे त्याला. <laughs> कुठे? शाळेमध्ये चार पाच तास डोक्याची पिढा गेली पाहिजे, या धर्तीवर पाठवतात का काय? विचार करण्याचा क्वेश्चन आहे मित्रांनो. त्यानंतर किती लोकांनी सांगितलं बाबा त्या शिक्षकांचं बॅकग्राऊंड किती लोकांनी विचारलं, त्यांचं एज्युकेशन किती आहे विचारलं का तुम्ही? ऐंशी टक्के लोक अनएज्युकेटेड तुमच्या मुलाला शिकवतात, ज्यांच्याकडे फक्त काही थोडा अनुभव आहे, त्यांच्याकडे शिक्षण अजिबात नाही. मित्रांनो, ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी झाले, पदवी झाले, त्याच्याकडे कुठलीही व्यावसायिक पदवी नाही, डीएड किंवा बीएड नाही, त्यांना शिकवण्याचा हक्कच नाहीये. महत्वाचं, त्याला अध्यापन अध्ययन पद्धती माहित नाहीये. याचा विचार कधी करणार आहे आपण समाज म्हणून? आणि आपले मुलं पाठवतोय. काही लोक सहा महिन्याचा टीचिंग कोर्स केलेला आहे. किती? सहा महिन्याचा टीचिंग कोर्स केलेला आहे. सहा महिन्यामध्ये तो टीचरच झाला डायरेक्ट. काय झाला? टीचर. टीचिंग कोर्स कुठे केला? जी संस्था त्याला हायर करते त्या संस्थेमध्ये गेला. एक तर एक कंडिशन सांगतो, पुण्यातली शाळा आहे, मला फोन आला होता मित्रांनो, नाव डिस्प्ले करत नाही. दहावी नापास मॅडम शिकवतात. किती? दहावी नापास. ज्यांच्याकडे दहावी नापास, कितवीच्या वर्गाला? पाचवी. पाचवीच्या वर्गाची क्लास टीचर दहावी नापास आहे. मॅडम म्हणलं तुम्हाला कोण ठेवलो, कोण हायर केलं? सर मी टीचिंग कोर्स केला या संस्थेत आणि मी इथे शिकवते, पगार सहा हजार. काय भवितव्य घडतं रे? लावा मुलाला ट्युशन, लावा मुलांना वेगवेगळे मोठे मोठे पैसे गबाडेवाले ट्युशन लावा. आणि मुलगा ट्युशन मधूनच हुशार झाला तर झाला, नसता मग दहावीला डोळे उघडणार. दहावीला काढला बाहेर लगेच लक्षात येणार मुलाला मराठी पण येत नाही, मुलाला हिंदी पण येत नाही, मुलाला इंग्रजी येत नाही, त्याला आकडे मोड जमत नाही, त्याला सांगितलेलं कळत नाही, तो फक्त जातो डुलत येतो डुलत. म्हणून दरवर्षी वसा यावर्षी दहा लोकांना मी कन्व्हिन्स केलं, वेल एज्युकेटेड आहात, तुम्हाला काहीच पैशाला कमी नाही, तुम्ही एक काम करा, मराठी शाळा म्हणजे गव्हर्नमेंट शाळेमध्ये पाठवा, तिथे सुद्धा तुम्हाला इंग्रजी शिकवलं जातं. आणि इंग्रजीच्या अट्टाहासापोटी आपण या शाळेमध्ये या कत्तलखान्यामध्ये टाकतोय, लक्षात घ्या, कत्तलखानाच आहे. सकाळी उठणार सहाच्या अगोदर, पाचलाच मुलगा उठणार, सहाला तयार होणार, सातला टिफिन भरणार, आणि बरोबर तो सातला गाडी येणार पिवळ्या कलरची, टाकटूक टाकटूक फॅमिली जाणार, बसवणार मुलाला, बाय करणार, चार पाच तास तो शिकणार, घरी येणार, गाडीमध्ये दहा बारा किलोमीटर प्रवास करणार. मला मानसिकता सांगा, आपण प्रवास केल्यानंतर किती फ्रेश राहतो? बारा किलोमीटर प्रवास केल्यानंतर आपण किती फ्रेश राहतो असतो का? तो दिवसभरामध्ये सहा सात वर्षाचं चिमुकलं चोवीस पंचवीस किलोमीटर प्रवास करून शाळा केल्यानंतर त्याच्या मनामध्ये खरंच खेळाचा विचार येईल का हो? सोसायटी लाईफ हे चाललंय काय? काय करतोय आपण? मुलांना काय करतोय? शक्यतो पालकांनी, माझं तर म्हणणं आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आपल्या मुलाची शाळा निवडावी. खूप मानसिक आघात होत चाललेले आहेत. प्रदूषण आहे, गाडीतला धिंगाणा आहे, कोंबलेले विद्यार्थी आहेत, तिथे शाळेमध्ये त्याची मानसिकता राहील का शिकण्याची? तो सतत आजारी पडणार, त्याचं पौष्टिक त्याचं संगोपन नाही होणार. कमवताय कशासाठी? मुलांसाठीच ना. कारण मुलांना असे तयार करताय का आपण? ही पिढी बदलली पाहिजे मित्रांनो, याच्यातून मार्ग शोधला पाहिजे. मग तुम्हाला गव्हर्नमेंट स्कूल तुमच्यापासून खूप दूर असेल, तुम्हाला आवडत नसेल, पण मुलांचा वॉकिंग डिस्टन्स वर शाळा ठेवा. का तर हा प्रवास त्याच्याकडून घडून आला नाही पाहिजे. अक्षरशः तीस तीस किलोमीटर मुलगा एक तास, दोन तास, तीन तास प्रवास करतो. अरे दोन तीन तास प्रवास करून बघा, आपण सुशिक्षित आहोत. एकदा बघा, आपण दोन तीन तास प्रवास करा आणि मला सांगा, रोज सकाळी उठणे, दोन तास प्रवास करणे, शाळेत पोहोचणे, शाळेमध्ये अभ्यास करणे, काय करणे ते ते अनएज्युकेटेड लोकांकडून शिकणे, त्याच्यानंतर परत दोन तास प्रवास करे, घरी येणे. म्हणजे प्रवासामध्ये त्याची चार तास जात आहेत, शाळेमध्ये तो चार तास थांबतो. आणि होमवर्क, ट्युशन या वेगवेगळ्या गोष्टी तर मॅटर करतातच. मुलाच्या लँग्वेज स्ट्रॉंग झाल्या पाहिजेत. म्हणून हे शिकाऊ की विकाऊ शिक्षण आहे, याच्यावर तुम्ही विचार करा मित्रांनो. आणि या ज्या काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे गरीब माणसानी, छोट्या माणसानी, नक्कीच याच्यावर विचार करा. आणि आगामी काळामध्ये आपण पण गव्हर्नमेंट स्कूलमध्ये आपला विद्यार्थी घाला, चांगले ट्युशन लावा. पैसा पैसा इकडे पण लागतो, तिकडे पण लागतो. तिथं अरे पुस्तकं फ्री, ड्रेस फ्री, त्यानंतर शिक्षक शिकवणारे वेल क्वालिफाईड असू द्या, कमी कमी जास्त आता वयस्कर असतील पण आता बदलतील, लक्षात घ्या. मागच्या एकवीस हजार पदसंख्या भरली आहे, अजून दहा हजार शिक्षक भरती होणार आहे, साधारण एकतीस चाळीस हजार नवीन शिक्षक येणार आहेत. त्यांचा विचार करावा. माझ्या शिक्षक भरती करणारे शिक्षक लोकांनी पण काय केलंय, इंग्लिश स्कूलमध्ये टाकलेलं आहे. घरी शिकवायचा तारच नाही, जा बस ये, मी फक्त छान छान गप्पा मारणार तुझ्याशी, तुला मी रडू देणार नाही, बस एवढंच चाललेलं आहे. मित्रांनो, हे खुळं बाजूला काढा. आपण पण एक एज्युकेटेड आहोत, आपण जसं शिक्षण घेतलंय त्या पद्धतीने आपण आपल्या मुलाला सुद्धा घडवा. स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेची जाणीव होऊ द्या. त्याला मग त्याला घोडा काढायला सांगितलं, गाढव बनवू द्या, पण त्याला करू द्या. आपण फक्त काय करतो, मुलाचा प्रोजेक्ट, आईला टेन्शन.
मुलांचा प्रोजेक्ट आईला टेन्शन, आई धावत जाते, हे करते ते करते. अरे मुलांनी प्रोजेक्ट केला का तुम्हीच केला? मुलांनी प्रोजेक्ट केला का तुम्ही केला प्रोजेक्ट? तुम्ही प्रोजेक्ट करणार, तुमचा मुलगा मेड बाय चमू सोनू. अरे बनवलंय सोनूनी का सोनूच्या आईनं बनवलंय? विचार करण्याची गोष्ट आहे. त्याला बनवू द्या ना, त्याला शिकू द्या ना. त्याला मोप त्याने ससा काढायला सांगितलं तरी, कोंबडा काढला तरी चालेल, त्याला गाढव काढायला सांगितलं घोडा काढेल एक दिवस, पण त्याला करू द्या ना. आणि ते करणं गरजेचं आहे, बदलणं गरजेचं आहे, स्वतःमध्ये बदल घडवून आला पाहिजे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये मित्रांनो यावर विचार होणं सुद्धा तेवढंच महत्व आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.